सोलापूर हैदराबाद रोडवरील जुना बुरामनी नाका येथे दुचाकी व ट्रकचा अपघात झाला या अपघातात दुचाकीवरील दोघे जखमी झाल्याची घटना घडली तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सिद्धाराम सदाशिव साखरे वर्ष पंचावन्न राहणार पाकणी उत्तर सोलापूर व बसवराज काळे वर्ष पन्नास राहणार पाकणी हे दोघे जण दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून डबल सीट मार्केट यार्ड ते पाकणी असे जात असताना जुना बुरामणी नाका येथे पाठीमागून येणाऱ्या ट्रकने दुचाकीला धडक दिली या अपघातात सिद्धाराम सदाशिव साखरे व बसवराज काळे हे जखमी झाल्याने त्यांना दीड वाजण्याच्या सुमारास पुतण्या किरण साखरे यांनी शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले त्या दोघांवर उपचार सुरू आहे या घटनेची सिव्हिल पोलीस चौकीत नोंद करण्यात आली आहे आज या ठिकाणी पोरामणी चौक या ठिकाणी मी माझ्या मुलाला शा ट्युशनवरून आणायला जाता जात असताना या जा बोरामणी चौकामध्ये आणि अक्कलकोट पाण्याटाकी पशे आणि शहरातल्या काही महत्वाच्या भागामध्ये जड वाहतुकीचा अजूनसुद्धा अजून देखील प्रश्न आयिनीवरच आहे मी मागील काही दिवसाखाली आमच्या मंडी वस्ती भागामध्ये जे जड वाहतूकमध्ये घुसत होती त्या ठिकाणी एका लहान मुलाचा मृत्यू झाला त्याच्यानंतर पोलीस कॉन्स्टेबलचा या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे तरी देखील हा प्रश्न हा सुटत नाही आहे हा प्रश्न आज ही बघताय तुम्ही जड वाहतूक एका रोडची बंद करून दुसऱ्या रोडला सोडली जाते तर पूर्णपणे जड वाहतूक संध्याकाळी दहापर्यंत शहरातून बंद व्हायला पाहिजे हे आमच्या सर्वांची मागणी आहे जर ही जर ही जर, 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 जर व्यवस्था नाही झाली हे अगोदर निवेदन दिलेलं आहे मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे माझं दिले नाव लक्ष्मण सर्वजे आहे आणि जड वाहतुकीच्या प्रश्नावर मी अनेक वेळा आवाज उठवलाय मला काही या ठिकाणी बाईट देऊन माझं नाव मोठं करायचं नाही आहे ना माझ्याकडे ना ना ओशे आहेत जर पुढील येणाऱ्या काळामध्ये जर ही जड वाहतूक नाही बंद झाली तर मी मोठ्या पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व लोकांना घेऊन या आंदोलन छेडण्याच्या मी मनस्थितीमध्ये आहे वाहतूक शाखेने देखील ही वाहतूक लवकरात लवकर शहराच्या बाहेरून वळवण्यात वळवण्याचा प्रयत्न करावा नाही जर वळवण्यात आलं वर संध्याकाळी नऊ हां आज देखील पाहतोय आपण काही भूमिका घेऊन या ठिकाणून ज्यांना जखमी झाले त्यांना आपणच आता पाठवून दिलं पत्रकारांना आपण नागरिकांना मी एक सामाजिक कार्यकर्ता मी जरूर आवाज उठवणार आहे आणि हा प्रश्न एक बाब बनलेला असून कशासाठी सोडताय दिवसा वाहतूक शहर मोठं झालंय शहरातली नागरिक वा, संख्या वाढलेली आहे वाहतूक वाढलेली आहे मग तुम्ही हे जड वाहतूक बंद व्हायला पाहिजे ही आमची सर्वांची इच्छा आहे येणाऱ्या काळामध्ये दिसेल मी काय करणार आहे मी आंदोलनाच्या पद्धतीनं मी हे सर्व बंद करून टाकते